नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने एकदम स्वादिष्ट मस्त दाणेदार मलाईदार अशी तांदळाची खीर कशी करायची याची रेसिपी दाखवणार आहे. तर पितृपक्ष विशेष आज आपण तांदळाची खीर बघतोय. खूप साधी सरळ सोपी रेसिपी आहे, झटपट होते. ही रेसिपी स्टेप बाय स्टेप जशी दाखवली तशी फॉलो करा, परफेक्ट खीर बनवून तयार होईल. प्रमाण अगदी योग्य आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. अर्धा वाटी इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. खिरीसाठी तांदूळ घेताना ना छान सुवासिक तांदूळ घ्यायचा, कुठलाही तांदूळ घ्या ज्याला छान सुवास असतो त्या तांदळाची खीर केली ना तर खीरसुद्धा खूप जास्त स्वादिष्ट आणि सुवासिक होते. आता तांदूळ अगोदर स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे, तर 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर कमीत कमी पाणी टाकून आपल्याला हे तांदूळ 15 मिनिटं तरी भिजत ठेवायचे आणि त्यानंतर हे वाटून घ्यायचे आहेत. तर इथे 15 मिनिटे झालेली आहे. आता भिजवलेलं सगळं पाणी काढून टाकते आणि तांदूळ इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. जरासं यामध्ये पाणीसुद्धा आहे, तर तुम्ही हलक्याशा पाण्यासहित दळून घेतले ना तरीसुद्धा चालेल. आता जसे तुम्हाला खिरीचं टेक्स्चर हवं आहे त्यानुसार तांदूळ दळून घ्यायचा. मला छान दाणेदार, यामध्ये जराशा तांदळाच्या कण्यासुद्धा हव्या आहेत. तर बघा अशा पद्धतीनं हे मी वाटून घेतलंय. इतक्या कण्या आहेत यामध्ये, यामुळे छान दाणेदार खीर बनवून तयार होते. आता खीर तयार करायला घेऊयात. कढाईमध्ये 3 ते 4 मोठे चमचे साजूक तूप घेतलं. साजूक तुपाशिवाय खिरीला मजा नाही. आता यामध्ये सुक्या मेवाचे काप, ज्यामध्ये मी काजू, बदाम, चारोळी आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याचे काप खूप छान लागतात सुक्या खोबऱ्यापेक्षा खिरीमध्ये. नक्की एकदा ट्राय करून बघा. आता सुका मेवा हलकासा परतून घ्यायचा. आवडीप्रमाणे सुका मेवा तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर गॅसची आच अगदी बंद केली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर यामध्ये जे आपण तांदूळ वाटून घेतलेले आहेत ते टाकायचे. कमी जर जास्त जाळ असेल कढाईला तर तांदळाची जी पेस्ट आहे किंवा ह्या ज्या कण्या आहेत त्या लागू शकतात, त्याच्या गाठी होऊ शकतात, कारण हलकंसं पाणी टाकून हे आपण वाटून घेतलेलं आहे तर त्याचा गटका होऊ शकतो. तर अशा वेळेला काय करायचं, गॅस बंद करून आणि मग तांदूळ परतून घ्यायचा किंवा अगोदर तांदूळ स्वच्छ धुतलेला आपण तुपावर परतून आणि त्यानंतर दळला तरीसुद्धा चालेल. कसंही केलं तरीसुद्धा परफेक्ट खीर बनवून तयार होते. आता यामध्ये जरासं दूध घातलं आणि त्या दुधाबरोबर ह्या ज्या तांदळाच्या कण्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. त्यानंतर मिक्सरमध्ये जे काही कण्या लागलेल्या होत्या त्यामध्ये सुद्धा दूध घालून ते यामध्ये टाकले. जर दूध जास्तीचं नसेल तर तांदळाच्या कण्या तुम्ही फक्त पाण्यामध्ये अगोदर शिजून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये दूध घालायचं. एकदा तांदळाच्या कण्या दुधाबरोबर चांगल्या मिक्स झाल्या की जितकं दूध मला घालायचं आहे तितकं यामध्ये मी टाकलं आहे, किंवा जसं मला कन्सिस्टन्सी हवी आहे खिरीची तसं मी इथे दूध टाकून घेतलेलं आहे. जर पूर्णपणे दुधामध्ये बनवायची नसेल तर निम्मं पाणी निम्मं दूध वापरलं तरीसुद्धा चालेल.
सतत हलवत मध्यम आचेवर ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. म्हणजे कण्या ज्या आहेत ना त्या कढाईला खाली लागणार नाही. सतत हलवल्यामुळे ना छान एकसारखी खीर शिजल्या जाते. बघा छान दाटसर झाली आहे. तर ह्या स्टेजला आपण यामध्ये ना एक इंग्रेडियंट टाकणार आहोत, ज्यामुळे खीर छान मलाईदार होईल, रबडीदार त्याची चव येईल. यामध्ये आपण दूध पावडर घालणार आहोत. दूध पावडरऐवजी जर खव्याचे पेढे असतील तर ते सुद्धा यामध्ये कुस्करून घालू शकता, पण इथे दूध पावडर टाकली आहे, सोबतच वेलची पूड घातली आहे. वेलची पूड कधीच विसरायची नाही. छान आता मिक्स करून घेतलं. बिलकुल दूध पावडरच्या गाठी झालेल्या नाही आहे, मस्तपैकी मिक्स झालं. दूध पावडरमुळे ना खूप छान रिचनेस येतो, एक मस्त फ्लेवर येतो खिरीला. कुठली खीर बनवा, त्यामध्ये जर दूध पावडर घातली तर त्याची चव जी आहे ना ती दुप्पट वाढते. अगदी स्वादिष्ट खीर बनवून तयार होते. एक सपाट वाटी यामध्ये साखर घातलेली आहेत. गोडवा आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गोडाचा जरी पदार्थ असला तरी 2 चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठामुळे चव येत नाही, जास्त मीठ नाही, पण अगदी तुम्ही बघितलं असेल 2 चिमूटभर यामध्ये मीठ घातलंय. खीर आता तयारच होत आली आहे, मध्यम आचेवर शिजत आहे. अगदी शेवटी यावर केसरच्या काड्या टाकून घेतलेल्या आहेत, ऑप्शनल आहे. आणि छान मस्त अशी इथे खीर आपली तयार झाली आहे. जर तुम्हाला याहीपेक्षा पातळ हवी असेल तर आणखी जराशी साखर घालून आणि जास्तीचं दूध यामध्ये घालू शकता. हवी तशी कन्सिस्टन्सी दूध टाकून ॲडजस्ट करा. सांगितल्याप्रमाणे निम्म पाणी निम्म दूध वापरलं तरीसुद्धा चालेल. मस्त अशी शिजवल्यानंतर दाणेदार रबडीदार अगदी स्वादिष्ट अशी खीर बनवून तयार आहे. नक्की करून बघा, कशी वाटली हे कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.